नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे आहे बोपखेल गणेश नगर. तर इथं वास्तुशांती होती, तर वास्तुशांतीला आलेली आहे आणि आईसोबत आलेली आहे मी. आई सकाळी 8 वाजताच आली. तर आईची जी फ्रेंड आहे ना, त्यांची वास्तुशांती आहे, तर वास्तुशांतीला आलो आहे.
चालून द्या, चालून.
झालं, या तुम्ही आले, तुम्हाला हळद कुंकू वेळेवर आला. हे मी वेगळं
हा, देवाचं आहे ना.
आम्ही ही पूजा करते ना, आज 20 आहे.
हळदीवर तर कोणी कोणी असं ना
असं का असं होईल?
असं असं
आता लाव.
कसं असं असेल पूर्व आहे का नाही?
या तुम्हाला मी. हे कसं आहे ते आता थंडीच्यामुळे इकडं पश्चिम दाखवते आणि इकडं पूर्व दाखवते.
पूर्व असेल ना? पूर्व इकडं. हो. मग ही पूर्वेकडे नाही तोंड केलं.
आपलं सगळं.
तर या आहेत मावशी आईच्या खास मैत्रीण. तर पप्पा आणि यांचे मिस्टर शिक्षक होते, त्यामुळं आई आणि ह्या आहे ना एकदम बेस्ट फ्रेंड आहेत. आणि 4-5 वर्षे मला वाटतं एका जागेवर होत्या त्या, म्हणजे एका ठिकाणी. त्याच्यामुळं आणि जुने दिवस त्यांचे खूप छान होते. आत्ता मैत्री एवढी टिकून राहत नाही, कशा ना कशावरून बिघडते. पण यांची मैत्री त्यावेळेला खूप छान होती. आणि त्या मावशी जे सांगत होत्या ना की तुझ्या मम्मी पप्पांनी एवढा आधार दिला होता मला त्यावेळेस, ते ऐकूनसुद्धा मला एवढं भारी वाटत होतं ना की म्हणजे त्या मावशी एकदम मनातून सांगत होत्या की आईने आणि
हा हा घ्या ना. हा बघ लाईट लाव.
लावलेली लावलेली.
पप्पांनी त्यांना किती आधार दिलेला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि त्या मावशींची ना मुलं सुना खूप छान एकदम बोलायला वगैरे इतकी आपुलकी होती त्यांच्या बोलण्यामध्ये ना, खूप छान वाटत होतं.
कसं आहे आता जरा मी सकाळपासून ते दाखवते.
मी तर त्यावेळेला लहान होते, मला काही आठवत नाही, पण जी मावशींची मुलं आहेत ना त्यांना आई आणि पप्पा चांगले आठवतात आणि म्हणजे सगळं आठवते त्यांना, कारण आता याला 35 वर्ष झालेले.
काढली.
तर मस्त गप्पा वगैरे मारून इथं जेवायला आलेलो आहे. तर जेवणात आहे वांग्याची भाजी, पनीरची भाजी, रसमलाई, पुरी, चपाती.
कसं काय जेवण?
भारी.
तर जेवण करतोय मस्त. आणि दोघी मैत्रिणी मैत्रिणी पहा अशा जवळ बसलेल्या आहेत जेवायला.
खा रसमलाई खा दोघी. लय वर्षानंतर भेटल्या.
घेतला हो. चांगलं लागतंय खा.
रसमलाई खाते, खा.
तिकडे एक पाहुणा.
कसं वाटलं तुला मैत्रिणीला भेटून?
मैत्रिणीला भेटून लय भारी वाटलं मला.
मस्त वाटलं.
जेवण पण भारी झालं नाही का नाही?
तर वास्तुशांतीचा कार्यक्रम झाल्यानंतर मी इथं माझी मैत्रीण राहते गणेशनगरमध्येच. तर भरपूर मैत्रिणी असतात आहेत बरं का, पण काय ही एक मैत्रीण म्हणजे तिथं जवळपासच होती आणि त्या पण जवळपासच होत्या.
बाईची रांगोळीची सवय. आणि ही माझी मैत्रीण आहे बरं का, ही कॉल नाही उचलत येईन म्हणून.
पण असं आहे प्रत्येक ठिकाणी जायचं म्हटलं का एवढा टाईम नव्हता, रात्र पण झाली होती. आणि नंतर आम्हाला घरी यायला पण तरी पण 10च वाजले होते. तर यांच्याकडं आलो आम्ही.
तर ह्या ताई आणि मी ना 2 वर्ष शेजारी शेजारी राहत होतो.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.